सध्याचं राजकारण हे एवढं गचाळ झालेलं आहे की कोणावर विश्वास ठेवायचा हा मोठा प्रश्न आहे. आणि म्हणून प्रत्येक निर्णय हा विचारपूर्वक घ्यावा लागतो, मौके पे चौका मारावा लागतो. जर घाई गडबडीत निर्णय घेतले तर काय होतं याचं उत्तम उदाहरण आपल्याला आता उबाठा शिवसेनेमध्ये गेलेल्या महादेव घाटाळांच्या बाबतीमध्ये म्हणता येईल. महादेव घाटाळ हे 3-4 महिन्यापूर्वीच म्हणजे ऑक्टोबरच्या अखेरीस हे उबाठा शिवसेनेमध्ये गेले. उद्धव ठाकरे यांच्या हस्ते त्यांनी शिवबंधन बांधलं आणि त्यांना शिवसेनेमध्ये घेतलं. आता हे महादेव घाटाळ जे आहेत ते भारतीय जनता पार्टीचे अनुसूचित जाती जमातीचे ठाणे जिल्हा अध्यक्ष होते. एक चांगलं व्यक्तिमत्व, आदिवासी भागामध्ये लोकप्रिय असं ते व्यक्तिमत्व आहे. जिल्हा परिषद सदस्य असताना त्यांनी केलेली कामं हीही चांगली आहेत. 2014 मध्ये ते राष्ट्रवादी काँग्रेसमधून निवडणूक लढले होते. 23,413 एवढं त्यांनी मतदान घेतलेलं होतं. त्याच्यानंतर ते भारतीय जनता पार्टीमध्ये गेले. भाजपामधून त्यांना तिकिटाची अपेक्षा होती, मात्र आता शिवसेना आणि भाजप युती होईल, त्याच्यामध्ये ही जागा सिटिंग सीट म्हणून शिवसेनेला जाईल. शांताराम मोरे ते उमेदवार असतील, आपल्याला काही तिकीट मिळणार नाही आणि म्हणून महादेव घाटाळ यांनी शिवसेनेकडून काही शब्द घेतले, आपल्याला तिकीट मिळेल अशी अपेक्षा बाळगून ते शिवसेनेकडे गेले, शिवबंधन बांधलं. आणि आत्ताची बातमी अशी आहे की दशरथ पाटील हे शिवसेनेचे उमेदवार असणार आहेत. त्यांचा प्रवेश झालेला आहे. त्यांनीही उद्धव ठाकरे यांच्या हस्ते शिवबंधन बांधलेलं आहे. आता दोन दोन उमेदवार एकाच विधानसभेमध्ये घेऊन तुम्ही कोणाला लढवणार आहात? त्याच्यामध्ये एक तर नाराज होणारच आणि ही नाराजी कदापि या मतदारसंघामध्ये पचली जाणार नाहीये, कारण इथे काट्याची लढत होणार आहे. भिवंडी ग्रामीण हा मतदारसंघ शिवसेना भाजपा युतीचा बालेकिल्ला आहे. मागच्या वेळेस शांताराम मोरे हे मोठ्या मतांच्या फरकाने जिंकलेले आहेत. त्यांना जेव्हा शह द्यायचा असेल, त्यांना पराभूत करायचं असेल, तेव्हा ती व्यूहरचना त्या ताकदीची पाहिजे. म्हणजे एकदा एका उमेदवाराला घेतलं, तेव्हा दुसऱ्यांदा दुसऱ्या उमेदवाराला घेतलं, तर मग एक उमेदवार तुमच्या हातून निसटून जाणार आहे. म्हणजे खरं तर आता महादेव घाटाळ यांचा पत्ता हा कट झाल्यास जमा आहे. हे दशरथ पाटील हे आत आले, महादेव घाटाळ बाहेर जातील. म्हणजे महादेव घाटाळांना आता पर्याय उरलेला नाही. त्यांना निवडणूक लढवायची आहे म्हणून तर ते शिवसेनेमध्ये गेले होते आणि आता ते काय निर्णय घेतात याच्यावर अवलंबून आहे. कारण एकाच वेळेस दोघांना झुळवत ठेवणं आणि ऐनवेळी त्यांना एकाला तिकीट नाकारणं, आता एवढे काही उमेदवार बुद्धू नसतात. त्यावेळेस दशरथ पाटील यांनी प्रवेश घेतला त्यावेळेस या सगळ्या गोष्टी करूनच झाल्या असतील, घेऊन झाल्या असतील. म्हणून खरं तर आत्ता जे उमेदवार प्रवेश करतायत विधानसभेसाठी, म्हणजे विधानसभा अजून खूप लांब आहे, आधी लोकसभा होईल, त्याच्यानंतर ती विधानसभा 3-4 महिन्यांनी होईल, तोपर्यंत खूप म्हणजे दिल्ली बहुत दूर आहे. ते असं असताना एवढ्या घाईघाईत घेतलेले निर्णय हे फसगत करणारे असतात. आणि म्हणून उमेदवारांनी थोडंसं संयम बाळगायला पाहिजे, लोकसभा निवडणूक होऊन द्यायला पाहिजे. आणि ज्यावेळेस कोणाचं पारडं जड होतंय त्यावेळेची परिस्थिती नेमकी काय होणार, म्हणजे लोकसभा निवडणुकानंतर पूर्णतः राजकारण बदलणार आहे. म्हणजे आत्ता ज्या सगळ्या आघाड्या युत्या वगैरे चाललेल्या आहेत याच्यामध्ये कोण किती बाजी मारतंय यावर बरचसं काही अवलंबून आहे. आणि लोकसभा निवडणुका झाल्यानंतर राजकारण पूर्णतः बदलणार आहे. आणि म्हणून त्यावेळेस जर निर्णय घेतले गेले, महादेव घाटाळ असतील की दशरथ पाटील असतील, त्याच्या आधी पांडुरंग बरोडा असतील, या सगळ्यांनी लोकसभा निवडणुका झाल्यानंतर जर निर्णय घेतले असते तर ते निर्णय योग्य ठरले असते. आत्ताचे निर्णय त्यांचे हे फसलेले आहेत. पण विधानसभा निवडणुकीपूर्वी काय होईल हे काहीही कोणाला सांगता येणार नाही. त्याच्यामुळे हे पक्ष बदलाचा आपल्यावर शिक्का बसतोय. म्हणजे महादेव घाटाळ आधी राष्ट्रवादीमध्ये होते, ते भाजपमध्ये गेले, शिवसेनेमध्ये आले. आता दशरथ पाटील यांची तीच परिस्थिती आहे, ते मनसेमधून भाजप, भाजपमधून आता शिवसेना. त्यावेळेस पक्ष बदलाची जर वेळ आली चौथ्या वेळेस, तर मतदारांचाही विश्वास राहत नाही. आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये जे उमेदवार आता विधानसभेसाठी डोळा ठेवून आहेत त्यांनी मौके पे चौका मारण्याची तयारी ठेवावी. विधानसभा निवडणुका दृष्टिक्षेपात आल्यानंतर ज्या काही घडामोडी घडणार आहेत, म्हणजे सकाळी उमेदवार एका पक्षात असेल, दुपारी दुसऱ्या पक्षात असेल आणि संध्याकाळी तिसऱ्याच पक्षामध्ये असेल, ही ज्यावेळेस ती परिस्थिती निर्माण होणार आहे त्यावेळेस जो जो निर्णय घेईल तो खरा उमेदवार असेल आणि तो निवडणुकीच्या रिंगणात असेल. आता फक्त या पक्षातून त्या पक्षात, त्या पक्षातून या पक्षात असा घोळ होत राहणार आहे. म्हणजे खरं तर आता महादेव घाटाळांचं काय होणार हा मोठा प्रश्न आहे. कारण महादेव घाटाळ पुन्हा एकदा दुसऱ्या पक्षात जातात का? कारण त्यांना पर्याय खुले आहेत, त्यांना एकमेव पर्याय येतो म्हणजे मनसेचा. ते मनसेमध्ये जातील का, तिकडे तिकीट घेतील का? कारण या मतदारसंघामध्ये मनसे स्ट्रॉंग आहे. खरं तर मनसेला 2019च्या निवडणुकीमध्ये कोणी गृहीत धरलं नव्हतं. मनसे हा तिसरा भिडू धरला होता. त्यावेळेस याच चॅनलमध्ये आम्ही सांगितलं होतं की मनसे हे सेकंड नंबरला राहतील. शुभांगी गोवारी यांना त्यांची ओळख नसली मतदारसंघामध्ये, कोण उमेदवार माहित नाही, तरी मनसेला मतदान हे भरभरून होईल अशी परिस्थिती या मतदारसंघाची आहे. आणि यावेळेसही तीच परिस्थिती आहे. पण तसं असताना आता शिवसेना ही जिंकणारच आहे, म्हणजे उबाठा गट हा जिंकणारच आहे असं धरून त्या पक्षामध्ये जे उमेदवार प्रवेश करणार आहेत ते उमेदवार फसतील असं आता दिसतंय. म्हणजे आता तरी महादेव घाटाळांची फसगत झालेली दिसते, दशरथ पाटील यांना तिकीट मिळेल असं दिसतं. तर मनसे नेमकं काय करेल यावरही बरचसं काही अवलंबून आहे. आजचा सवाल हाच होता की महादेव घाटाळ यांचं नेमकं काय होणार.